माझ्या विरोधात बीडमध्ये केलेला गुन्हा हा खोटा आहे. FIR मध्ये ज्यांच्याबद्दल बदनाम झालं असं म्हणतात त्यांचं नावच नाहीये. जितेंद्र आव्हाड यांनी नव्हे तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी गुन्हा दाखल केलाय. मी आता घाबरणार नाही. मी स्वतः बीडमध्ये जाऊन पोलिसांशी चर्चा करणार आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी दिली आहे. sharad pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी त्यांची बदनामी केल्याप्रकरणी रुपाली ठोंबरे यांच्या विरोधात बीडमध्ये तक्रार केली आहे.
एक लक्षात घ्या, मी जो स्क्रीनशॉट आहे जितेंद्र भाऊ आव्हाड यांनी, तो पण शिवराज बांगर त्यांचा, तो मी काल 4:30 वाजता ट्विट केला, जो समाज सोशल माध्यमावर आहे. आणि त्याच्या संध्याकाळीच जितेंद्र आव्हाड यांनी दबाव टाकून जो खोटी FIR माझ्यावर केलेली आहे, त्या खोट्या FIRमध्ये बीडच्या पोलिसांना संपूर्ण सहकार्य करण्यासाठी मी बीडला जाणार आहे. मुळामध्ये ही खोटी FIR आहे आणि याच्यामध्ये काय केलंय की त्यांचा जो कार्यकर्ता आहे, बदनामी कोणाची झाली म्हणता येईल तर जितेंद्र भाऊ आव्हाड यांची असं ते म्हणतायत. मग त्यांनी जाऊन गुन्हा दाखल करायचा होता. त्यांच्या कार्यकर्त्यांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे हा खोटा गुन्हा दाखल करताना इतरही काही आरोपी घेतलेले आहेत. मला म्हणजे त्यांचा आणि माझा तर म्हणजे माझे सगळे कॉल रेकॉर्ड्स काढावे, एक साधा सिंपल कॉल नाहीये. परंतु बीडच्या पोलिसांनी ही तक्रार त्यांना आल्यानंतर वास्तविक पाहता त्यांनी तपास करणं गरजेचं होतं. तो स्क्रीनशॉट खरा आहे खोटा आहे ते सिद्ध झाल्यानंतर हा गुन्हा दाखल केला असता तर मला मान्य होता. परंतु जितेंद्र आव्हाड आणि विरोधक जे काही आहेत राजकीय पोळी भाजणारे, त्यांनी हा दबाव टाकून गुन्हा दाखल केलेला आहे. हा या खोट्या FIRला मी कायदेशीर लढाई लढायला तयार आहे. जितेंद्र आव्हाडांनी माझ्यावर खोटी FIR केली म्हणून ते खरे झाले आणि मी खोटी झाले असं होत नाही. एक आनंदाची गोष्ट अशी आहे, जे विरोधक ओरडतात की हिटलरशाहीचं सरकार आहे, महायुती आमचे गुन्हे दाखल करून घेत नाही, महायुती आम्हाला न्याय देत नाही सरकार म्हणून, तर त्याच्यामध्ये महायुतीचं सरकार हे लोकशाही पद्धतीने संविधानाप्रमाणे कायद्याच्या कायद्याचं राज्य चालतं हे दाखवून दिलं. आता राहिला पुढची लढाई की त्या बीडच्या ज्या पोलिसांनी ही FIR घेतली ती FIR त्यांनी कशी घेतली, त्याचा तपास घेतला का नाही, तो माझा कायदेशीर लढाईचा भाग आहे. तो मी माझा फक्त तुमच्या म्हणजे माध्यमावर माहितीसाठी सांगते. ती लढाई पण मी लढेल आणि ही खोटी FIR जी आहे त्याचीही लढाई न्यायालयीनमध्ये लढेल. परंतु पुन्हा सांगतो, जितेंद्र आव्हाडांनी स्वतःचाच स्क्रीनशॉट फेक शिक्का टाकून फेक सांगणं, जितेंद्र आव्हाड ही कोणतीही सक्षम यंत्रणा नाही, त्याच्यामुळे हा स्क्रीनशॉट फेक आहे का नाही आहे हे सर्व तपास झाल्यानंतर महाराष्ट्र पोलीस असतील, बीडमधले पोलीस असतील, तपास केल्यानंतरच आपण त्याच्यावर जितेंद्र आव्हाड बोलू शकता.
तारापूर औद्योगिक क्षेत्रातील कंपनीला भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. सालवड शिवाजीनगर परिसरातील कंपनीला ही भीषण आग लागली आहे. आगीमुळे परिसरात आगीचे आणि धुराचे लांबच लांब लोण पसरलं होतं. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाला असून आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्टच आहे. 1 जानेवारी 2025 रोजी होणाऱ्या भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त Pune ग्रामीण पोलीस सज्ज झाली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. तसेच NDRF, DDS, SRP, आरोग्य केंद्र हे सुद्धा तैनात असणार आहेत. नगर रोडवरची जी ट्रॅफिक 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीला बंद असणार आहे. नगर रोडवरून येणारी ट्रॅफिक सोलापूर रोड आणि आळेफाटा या दोन्हीकडे वळवण्यात आली आहे. तसेच वक्फ बोर्डाची जवळपास 60 एकरची पार्किंग उपलब्ध करून देण्यात आली आहे. Pune शहराच्या बाजूने येणाऱ्या अनुयायांना PMPMLच्या 300 बसेस डिग्रजवाडी फाटा इथं विजयस्तंभापर्यंत जाण्याकरिता उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली आहे.
1 जानेवारी रोजी होऊ घातलेल्या कोरेगाव भीमा विजयस्तंभ अभिवादन सोहळ्यासाठी महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून लाखो अनुयायी त्या ठिकाणी येत असतात. त्या अनुषंगानं Pune ग्रामीण पोलीस दलाने पूर्ण तयारी केली आहे. त्यामध्ये आम्ही नगर रोडकडनं येणारं जे ट्रॅफिक आहे त्याचे डायव्हर्जन, त्यासोबतच इतर ठिकाणाहून येणारे ट्रॅफिकचे डायव्हर्जन्स हे पॉईंट्स ॲक्टिवेट केले. अनुयायांसाठी पार्किंगची व्यवस्था केली आहे, जेणेकरून ते त्यांच्या टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा बसेसमधनं जर येणार असतील तर त्यांच्यासाठी सुसज्ज अशी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्या पार्किंगच्या ठिकाणांवर नगर रोडकडनं येताना जीत धाब्याच्या समोर वक्फ बोर्डाच्या पार्किंगच्या ठिकाणामध्ये त्यांनी त्यांची जी वाहनं आहेत ती पार्क करायची आहेत आणि त्यानंतर PMPML buses ज्या आहेत, जवळपास 380 PMPML buses त्यांच्यासाठी उपलब्ध असणार आहेत आणि तिथनं त्यांना डिग्रजवाडी फाट्यापर्यंत त्या बसेस सोडणार आहेत आणि तिथून ते स्तंभाला अभिवादन करण्याकरता जाऊ शकतात. अशाच प्रकारची व्यवस्था ही चाकण रोडला सुद्धा केली आहे. तिथे टोरेंट गॅस पंप आहे, तिथल्या पार्किंगमध्ये सुद्धा चाकण रोडकडनं येणारी जी वाहनं आहेत ते तिथे पार्क होऊ शकतात. मग त्याच्यामध्ये मोस्टली ही छोटी वाहनं असणार आहेत, ती पार्क होतील आणि ते तिथे बसेसमध्ये बसून हे डिग्रजवाडी फाट्यापर्यंत येणार आहे. डिग्रजवाडी फाट्याच्या तिथे आम्ही एक मोठं एक बस स्टँडच उभारलं आहे की जिथे मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यामध्ये प्रसाधन गृहाची सुविधा असेल किंवा पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देण्यात आल्या. दुसरा जो आपला प्रश्न होता की किती याच्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील, तर 300च्या वर अधिकारी आम्ही याच्यामध्ये डिप्लॉय करतोय. त्यासोबतच 3080 पोलीस कर्मचारी ह्या बंदोबस्तामध्ये असणार आहे आणि 1500 होमगार्ड्स ह्याच्यामध्ये असणार आहे. जवळपास 4500 पोलीस कर्मचारी आणि 300पेक्षा जास्त अधिकारी असा ऑलमोस्ट 4800 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा हा बंदोबस्त असणार.
पुण्यात ज्ञान प्रबोधिनी शाळेच्या लगत असलेल्या भिंतीला भगवा कलर देण्यात आलाय म्हणून चर्चा झाली होती. हेच करायचं असेल तर साध्वी होऊन धर्मप्रचार प्रसाराच्या कार्यात योगदान द्या. खासदार व्यक्तींना हा बालिशपणा करण्यापेक्षा हीच तत्परता जर पुणे जिल्ह्यातील अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार घटनास्थळी जाऊन पीडितेला न्याय देण्यात दाखवली असती तर लोकप्रतिनिधी असण्याचं चीज होईल, अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांना सुषमा अंधारे यांनी केली आहे.
धर्मरक्षणासाठी निश्चितपणे प्रयत्न व्हावे, पण ते प्रयत्न करण्यासाठी धर्मगुरू आणि धर्मक्षेत्रामधली माणसं आहेत की. मेधाताई, आपण खासदार आहात. जी तत्परता आपण तिकडे जाऊन ते काय रंगवण्यासाठी वगैरे दाखवली, तशीच तत्परता पुणे आणि पुणे जिल्ह्यातल्या अनेक पीडित स्त्रिया, अल्पवयीन मुली ज्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाले, बलात्कार झाले, त्यांना कधी भेटून न्याय देण्यासाठी दाखवली का? मला वाटतं लोकप्रतिनिधींची ही खरी कामं आहेत. कुठला बालिशपणा करताय? आणि असा बालिशपणा करायचा असेल तर खासदार कशाला होताय? जर तुम्हाला ज्या क्षेत्रात काम करायचे त्या क्षेत्रामध्ये जा आणि त्या क्षेत्रात जाऊन काम करा. पण जर तुम्ही राजकारणाच्या क्षेत्रात आलाय आणि खासदार झालाय तर लोकप्रतिनिधी म्हणून लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडणं हे तुमचं जास्त महत्त्वाचं काम आहे असं नाही का वाटत?
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत सुमारे 150 मतदारसंघात गडबड झाली आहे. बारामती मतदारसंघामधून अजित पवारांचा 20,000 मतांनी पराभव झाल्याचं मोठं विधान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी केलंय. ज्येष्ठ नेते sharad pawar आज बारामती दौऱ्यावर आहेत. उत्तम जानकर यांनी बारामतीतील गोविंद बाग या ठिकाणी sharad pawar यांची भेटही घेतली. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
जवळजवळ अजितदादांनी त्यामध्ये 1,80,000 जी मतं पडलेली आहेत त्यापैकी 1/3 म्हणजे 3 1 2 1 असं प्रोपोर्शन तिथं सुद्धा लावलेलं होतं. त्यामुळं युगेंद्र दादांची मतं 80,000 अधिक 60 अशी 140 आहेत आणि त्यांच्यामधली 180 मधली त्या ठिकाणी 60 वजा होतात, 120 वरती अजितदादा सुद्धा राहतात. अजितदादाजी फक्त 12 आमदार या ठिकाणी या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदेचे फक्त 18 आमदार निवडून आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी 77 आमदार, अशी मिळून सगळी मिळून संख्या त्यांची 107 आहे आणि 2-3 अपक्ष आहेत, अशी 110 फक्त संख्या. आणि असं असताना यामध्ये जो सखोलपणाने मी अभ्यास केलेला आहे, प्रत्येक मतदारसंघ वाईज अभ्यास केलेला आहे, प्रत्येकाला काय लावलं त्या ठिकाणी. जयकुमार गोरेच्या बाबतीमध्ये सुद्धा 1:5 असं प्रोपोर्शन त्या ठिकाणी लावण्यात आलं. जयकुमार गोरेंना मतं आहेत 1,48,000 आणि त्या ठिकाणी घारगेंना मतं आहेत 1,03,000. तर त्या ठिकाणी त्यांची सुद्धा 30,000 मतं ही ह्यांना म्हणजे घारगेंची त्यांनी चोरली. त्यामुळे ती जर वजा केली त्यामधून तर घारगे 1,33,000वरती येतात आणि जयकुमार गोरे 1,21,000वरती येतात. म्हणजे 10,000 मतांनी तिथे सुद्धा 13,000 मतांनी हे झालेलं आहे. आणि प्रत्येक मतदारसंघ वाईज मी काढलेला आहे, काही एकही मतदारसंघ मी त्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या सगळ्या अंगानं त्याचा अभ्यास करतोय. आता पवारसाहेबांची भेट झाली दिल्लीमध्ये, राहुल गांधी, पवारसाहेब आणि आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी निवडणूक आयोगाची भेट घेणार आहोत, त्यांना हे दाखवणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हातापाया पडून आम्ही तुम्हाला विनंती करतो की VVPATमधली चिठ्ठी आमच्या हातामध्ये आली पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या सरकारनं राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही देत नसाल तर त्या माळशिरसमध्ये मी राजीनामा द्यायला तयार आहे, त्या ठिकाणी पोटनिवडणूक ही घेतली पाहिजे.
बी बियाणे खतांच्या किमती गगनाला भिडल्यात. कष्टानं कमवलेल्या भाजीपाल्याला बाजारात भाव मिळाला नाहीये. कोथिंबीर, बटाटे, वांगे यांना कवडीमोल भावात व्यापारी घेत नाहीये. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांना पाचोड येथील आठवडे बाजारात भाजीपाला रस्त्यावर फेकलाय. शेतकऱ्यांना भावच मिळत नसेल तर शेती करायची कशी असा सवाल पैठण तालुक्यातील वडजी येथील विठ्ठल बाणे या शेतकऱ्यांना विचारलाय. प्राण्यांना क्रूरतेची वागणूक देणं गुन्हा असताना दुचाकीला दोरीनं कुत्र्याला बांधून निर्दयीपणे फरफटत नेलं. ही घटना मनपा जुना जकात नाका हर्सुल जळगाव रोडवर घडली आहे. या प्रकरणी महापालिकेचे कर्मचारी सुरेश डोंगरे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात दोघांवर हर्सुल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस आरोपींचा सध्या शोध घेत आहेत.